नमस्कार. थायरॉईडचा त्रास आहे का? थकवा, केस गळती, चिडचिड हे सर्व थायरॉईडमुळे होतंय का? मग आजचा व्हिडिओ नक्की पहा, कारण सांगणार आहोत थायरॉईडमध्ये काय खावं आणि काय टाळावं. थायरॉईड म्हणजे नेमकं काय? थायरॉईड ही आपल्या गळ्यात असलेली एक ग्रंथी आहे, जी शरीरात हार्मोन तयार करते. ही हार्मोन आपल्या शरीराची ऊर्जा, वजन, तापमान आणि चयापचय म्हणजे मेटाबॉलिझम नियंत्रित करतं. थायरॉईड जास्त किंवा कमी काम केल्यास शरीरात अनेक समस्या निर्माण होतात. काय खावं? थायरॉईड योग्य राहावा यासाठी आहार अतिशय महत्त्वाचा आहे. Hypothyroid असेल तर आयोडीनयुक्त मीठ वापरा. अंडी, अक्रोड, मशरूम यासारखं सेलेनियमयुक्त अन्न खा. झिंकसाठी बदाम, काजू, फायबरसाठी ओट्स, गाजर, बीट आणि हो, भरपूर पाणी प्या. Hyperthyroid असेल तर दूध, दही, अंडी यातून कॅल्शियम आणि प्रोटीन मिळेल. मूग, डाळी, केळं, पपई यांचा आहारात समावेश ठेवा. थायरॉईडमध्ये काही गोष्टी टाळणंही तितकंच महत्त्वाचं आहे. प्रोसेस्ड फूड म्हणजे चिप्स, बिस्किटं, जास्त साखर आणि तेलकट पदार्थ, सोया आणि ग्लुटेन, काहींना यामुळे त्रास वाढू शकतो. ब्रोकोली, कोबी या कच्च्या स्वरूपात टाळाव्यात. धूम्रपान आणि मद्यपान तर पूर्णपणे बंद. सकाळी कोमट पाण्यात लिंबू घालून प्या. नाश्त्यात अंडी किंवा पोहे. दुपारी घरचं जेवण, भाजी, भात, डाळ, भाकरी. रात्री हलकं जेवण, खिचडी किंवा सूप. थायरॉईडवर योग्य आहार पाळला तर बराचसा त्रास टाळता येतो. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे प्रश्न विचारा आणि अशाच आरोग्य टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचारनंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल.
वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क 7058558817. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.